नमस्कार, आजच्या व्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्लॉग खूप विशेष आहे, कारण का आज आम्ही चाललेलो आहे पुण्यातल्या सर्वात पहिला आणि मोठ्या प्रकल्पाला भेट द्यायला, ते म्हणजे शिवसृष्टीला. सध्या त्याचे तिकीट दर 50 रुपये आहे, त्यामुळे तुम्ही देखील नक्की जाऊन या. त्यानंतर त्याचे तिकीट दर 600 होणार आहे. आता शिवसृष्टीला जायचं म्हणजे आम्ही सगळ्यांनी ठरवलं होतं की आपण ट्रेडिशनल वेअर करायचं, त्यामुळे ना मी सिम्पल साडी घातली होती आणि मुलींना छान अशी काष्टा साडी घातली होती, त्यामुळे खूप छान वाटत होतं. तर इथे तिकीट ऑनलाईन काढलं होतं, त्यामुळे ना रांगेत बसायची देखील जास्त त्रास नव्हता. थोडा वेळ आम्ही वेट केला आणि लगेचच आम्हाला आतमध्ये घेतलं. मग त्यांनी आम्हाला अशा प्रकारचे बँड दिले, मग सगळ्यांना हातात घातले. तर इथे स्वरूपला 5 वर्ष कंप्लीट नव्हतं, तरी देखील आम्ही त्याचं तिकीट काढलं, कारण का माहीत नव्हतं पुढे तिकीट भेटेल की नाही, ह्याची अजिबात आम्हाला कल्पना नव्हती. शिशाचं तिकीट काढलं नव्हतं, तर आम्ही चौघांनी असं बँड घातलं आणि नंतर तिथे आम्हाला ना थोडा वेळ थांबवलं आतमध्ये. तर 35-35 जणांचा ग्रुप करून ते आतमध्ये नेत होते. तर आमच्या ग्रुपचं नाव होतं बहिर्जी नाईक. तर थोडा वेळ थांबलो होतो, मग छान तिथे व्हिडिओ आणि फोटोशूट केले होते. पुण्यातला सगळ्यात भव्य आणि पहिला हा प्रकल्प आहे, त्यामुळे खूप सुंदर आहे. त्याचं अजून बरंचसं काम बाकी आहे. फेज 1 आणि फेज 2 रेडी झालेलं आहे, बाकी कन्स्ट्रक्शनचं काम देखील अजून चालू आहे. तर त्यानंतर आमच्या ग्रुपला बोलवण्यात आलं बहिर्जी नाईक. मग आम्ही पुढे गेलो आणि वाव, एवढं सुंदर होतं ना, कारण का महाराजांचा इतिहास नव्याने कळण्यास मदत होते आणि आपली पुढची जी पिढी आहे म्हणजेच आमची मुलं, तर त्यांना देखील आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे ही माहिती दिली जाते, त्यामुळे ना त्यांना अजून समजण्यास मदत होते. खरं तर स्वरूप थोडंसं लहान आहे, पण त्याला आहे ना एवढं छान वाटत होतं, तो प्रत्येक शो वगैरे खूप छान बघत होता. तर इथे बघू शकता तुम्ही, खूप सुंदर होता हा प्रकल्प. त्यानंतर एक एक करून आम्हाला आहे ना आतमध्ये बोलवलं. आतमध्ये गेल्यानंतर सर्वात आधी आम्हाला देवगिरी गडाविषयी माहिती दिली. तर तिथे गाईड्स खूप छान होते आणि आहे ना आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे तिथले गड किल्ले असे छान समजवत होते, त्यामुळे मुलांनाच आणि आम्हाला देखील समजण्यास खूप छान मदत होत होती.
आपण सफर करणार आहोत. तर गडावर जाण्यासाठी 3 संरक्षक भिंती आहेत. त्यातली पहिली आहे अंबर. ही अंबर मलिक अंबर याने ती बांधली होती, म्हणून बाजूला त्या लेण्या आहेत. लेण्या पाहून वरती आलो की वरच्या बाजूला आहे अंबरखाना. धनधान्य साठा करण्यासाठी अंबरखाना केलेला. याला आपण धान्य कोट आहे. पंडित शिवराम ज्योतिषी यांनी रेखाटले.
बिदरशाही, आदिलशाही असा प्रवास करत ऑक्टोबर 1656 मध्ये हा दुर्ग आदिलशाही किल्लेदार निळकंठराव यांचा मुलगा निळोजी याच्याकडून महाराजांनी मिळवला. तेव्हा फतेखान स्वराज्यावर चालून आला. स्वराज्यावरचं पहिलं मोठं आक्रमण हा कोठा म्हणून भांडत होता. मिर्झा राजांनी फिरौतीत धबधबे उभारून पुरंदर तलाव.
श्रीषा लहान होती त्यामुळे ना ती थोडी रडत होती, त्यामुळे ना मी थोडं साईडला घेऊन आली, कारण का बाकीच्यांना डिस्टर्ब नको म्हणून मी मुलांना आणि स्वरूपला आहे ना साईडला घेऊन आली, म्हणजे जेणेकरून सगळ्यांना व्यवस्थित तिथलं ऐकता यावं म्हणून. त्यानंतर आम्ही थोडे फोटो व्हिडिओ शूट केले. कृपा ह्या ड्रेसमध्ये खरंच खूप सुंदर वाटत होती. जिजामाताचा लुक केला होता आणि खूप सुंदर वाटत होते.
बालपणापासूनच आऊसाहेबांनी या अस्मानी सुलतानीच्या उन्मत्त कहाण्या आम्हाला
त्यानंतर आम्ही 3D show बघितले. एकदा मी बघितलं एक शो आणि एकदा स्वरूपच्या पप्पांनी, कारण का एकजण श्रीषाला घेऊन बाहेर थांबत होते.
शेकडो वर्ष या सुलतानांनी पायदळी तुडवलेल्या कुत्र्यासारखं जगणाऱ्या रयतेचे, आमच्या भूमीचे लचके चोरायला निघालेल्या एक नव्हे तर चार चार बलाढ्य पातशाह्या. पण साक्षात तुळजा भवानी आणि आमच्या मासाहेब आमच्या पाठीशी असताना घाबरायचं कुणाला आणि कशाला? निश्चय झाला. 300 वर्ष गुलामगिरीत खितपत पडलो होतो, आता बास. इथून पुढे आपल्याला वाघासारखं जगायचंय.
आलमगीरनामा आणि खाफी खानाच्या लिखाणात. पण ही भेट प्रत्यक्ष बघणारी एक व्यक्ती होती, परकलदास. हा मिर्झा राजांच्या आग्र्याच्या दरबारातला वकील होता. मे 1666 ते ऑगस्ट 1666 या 4 महिन्यांच्या काळात आग्र्यात जे काही नाट्य घडलं ते
त्यामुळे लवकरच मनसब स्वीकारतील आणि सगळं ठीक होईल अशी चिन्हे दिसत आहेत.
रामसिंग, पण त्यांना दरबारातल्यासारखी गुस्ताखी जर.
अशी बातमी आहे.
दोन मातब्बर राजांमधले राजकारणाचे.
रुपये द्यायला तयार आहोत. जामीन म्हणून युवराज शंभूराजे इथेच त्यांच्या चाकरीत राहतील. बादशाह सांगतील ती शपथ घ्यायला आम्ही तयार आहोत. त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवूनच आम्ही इथे आलेले आहोत. आमची निष्ठा पूर्णपणे त्यांच्या पायाशी आहे. हजरत बादशाहने कुठलीही कामगिरी काढून आम्हाला बोलवावे, आम्ही निश्चितच हजर राहू. इकडे दक्षिणेत हुजुरांचे जे विजापूरकरांशी युद्ध सुरू आहे तेथे आम्हाला पाठवा. पण तुमच्या शब्दाला अजिबातच किंमत नाही. तो तुमचं काहीच ऐकत नाही. तुम्ही जा, बादशाहना सांगा की तुमचा आणि शिवाचा काहीही संबंध नाही. तुम्हाला जे करायचं ते करा त्याचं, आणि तुमचा जामीन तुम्ही रद्द करून घ्या. आणि तुम्ही सगळे निघा, आम्ही एकटेच इथे राहणार आहोत. आमचं काय व्हायचं ते होऊ दे.
बादशाला सांगा, आम्ही आमच्या सगळ्या
3D show बघितल्यानंतर आम्ही पुढे गेलो आणि तिकडे आहे ना सर्वात दुर्मिळ वस्तू होत्या, ते म्हणजे तलवार, भाले, 17व्या शतकात असणारे वाघनखं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिकडे होती जगदंबा तलवार. तर ही तलवार आहे ना सोन्याच्या मुठीची असलेली, 13 हिरे, 18 पाचू आणि 467 माणिक बसवलेली होती. पण सध्या ही तलवार आहे ना इंग्लंडच्या पॅलेसमध्ये आहे. तर इकडे आहे ना खूप सुंदर अशा तलवारी होत्या. तर आम्ही तिथे आहे ना केमिकल लावले होते, जे ओपन तलवार असे ठेवले होते ना, ते आधीच आम्हाला इन्स्ट्रक्शन दिले होते की तुम्ही त्याला हात लावायचे नाही आहे किंवा लहान मुलं वगैरे असेल तर काळजी घ्या. तर ती आम्ही काळजी घेतली होती की श्रीशाला आणि स्वरूपला तिथे हात लावून दिले नव्हते, कारण का त्याला आहे ना केमिकल लावले होते आणि जे काचेमध्ये होते त्यांनाच फक्त मुलं टच करत होते. मुलं लहान होती त्यामुळे ना आम्हाला मुलं सांभाळण्यात जास्त वेळ गेला, कारण का 3D show किंवा गाईड्स जे सांगत होते ते नीट ऐकता आलं नाही. त्यामुळे मला आहे ना परत जायचं आहे, कारण का ही संधी जर मला परत भेटली तर नक्की जाईल आणि मला खरंच महाराजांचा इतिहास परत नव्याने अनुभवायचा आहे. तर इथे आहे ना श्रीषा जरा थोडी रडत होती, त्यामुळे तिला मी खाली सोडलं. आणि इथे आहे ना स्ट्रिक्टली वॉर्निंग होती की इथले तलवार भाले आहेत त्यांना केमिकल लावले तुम्ही टच करायचं नाही. मुलांना भूक लागली होती म्हणून आम्ही फेज 1ला खाली ग्राउंड फ्लोअरला कॅन्टीन होतं तिथे गेलो. तिथे श्रीषासाठी आहे ना चुरमुरे घेतले, कारण का भेळ आणि पेटीस ह्या दोनच वस्तू होत्या. तर मग चुरमुरे घेतले आणि आम्ही तिकडे पुढे मग मुलींनी दोघींनी चेंज केलं आणि ते त्यांच्या कम्फर्ट ड्रेसमध्ये आले आणि मग आम्ही तिथलं फेज 1 बघितल्यानंतर पुढे गेलो फेज 2ला. तर इथे आहे ना फेज 1मध्ये ना खूप छान अशी जागा होती, तिथे खेळायला गार्डन वगैरे होतं छोटंसं. तर तिथे छान आम्ही फोटोशूट केले आणि श्रीषा आणि स्वरूप छान खेळत होते. 8-8:30 वाजले होते, श्रीषाचा झोपायचा देखील टाईम झाला होता. म्हटलं आपण पटकन फेज 2ला जाऊया आणि तिथे बघून घेऊ. ह्या व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त मी व्हिडिओ आणि माहिती शेअर करण्याचा प्रयत्न करते, कारण का हा व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत पोहोचला तर मला खात्री आहे की तुम्ही नक्की शिवसृष्टीला जाऊन भेट द्याल आणि हा प्रकल्प तुम्ही तुमच्या मुलांना, तुमच्या पिढींना नक्की दाखवाल, कारण का असाच भव्य प्रकल्प आहे. त्यानंतर आम्ही फेज 2मध्ये गेलो आणि फेज 2मध्ये शिवसृष्टीचा प्रकल्पाचं मॉडेल इथे दाखवण्यात आलेलं आहे की शिवसृष्टीचे 2 फेज रेडी झालेले आहेत आणि बाकी अजून काम चालू आहे. त्यामुळे आम्हाला आहे ना आधीच त्यांनी इन्स्ट्रक्शन दिले होते की फेज 2ला जाताना तिथे काम चालू आहे, त्यामुळे लहान मुलांना तुम्ही नीट लक्ष द्या. तर आम्ही इथे बघितलं आहे, खूप सुंदर हा शिवसृष्टीचा प्रकल्प आहे आणि सगळ्यात महाराष्ट्रातला मेन म्हणजे भव्य आणि हा पहिला प्रकल्प आहे. त्यामुळे नक्की पुण्यामध्ये जे आहेत त्यांनी नक्की ह्याला भेट द्या. तर इथे आहे ना मस्तपैकी आम्ही प्रकल्प बघितला आणि पुढे आम्ही जाणार होतो ते म्हणजे भवानी माता मंदिरला. तर इथे आहे ना शिवसृष्टीचे स्वराज्य योद्धे आहेत, तर तिथे आम्ही थोडेसे फोटो व्हिडिओ काढले.
आणि पुढे गेल्यानंतर सेकंड फ्लोअरला आम्ही लिफ्टने गेलो आणि तिथे आहे भवानी माता मंदिर. खूप सुंदर मंदिर आहे खरंच. ह्या आधी एवढं सुंदर मंदिर मी खरंच कधी बघितलं नाही आहे. तुम्ही ज्यावेळेस जाल ना त्यावेळी तुम्हाला समजेलच की किती छान वाटतं या मंदिरात जाताना. आम्ही ना रात्रीच्या वेळेस गेलो होतो, त्यामुळे तिथला व्ह्यू एवढा सुंदर होता. तिथे आहे ना असे लाईट लावले होते आणि तुम्ही वरचा व्ह्यू बघू शकता, खूप सुंदर वाटत होतं. तर मंदिरात जाईपर्यंत आम्हाला 8:45 वाजले होते. तर आम्ही वरती गेलो, दर्शन घेतले आणि यांना मुलं छान खेळत होते. खरं तर श्रीषाला झोप आली होती, पण ती मंदिरात गेल्यावरती एवढी खुश झाली की ती सारखी इकडून तिकडे पळत होते. आम्ही दर्शन घ्यायला गेलो, पण पप्पांचं लक्ष सारखं मुलांकडे होतं की मुलं पडणार तर नाही, कारण का तिथे थोडंसं स्लोप होता आणि श्रीषाला सारखं त्याच्यावरती खेळायचं होतं. तर तुम्ही बघू शकता किती आनंद तिला भेटला आहे ना इथे येऊन, आणि ट्रेडिशनल ड्रेसवरती एवढी क्यूट वाटत होती ती. तर नंतर दर्शन घेतलं आणि आम्ही लगेचच आहे ना खाली येऊन घरी गेलो. आजचा व्लॉग इथेच संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ.